नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या प्रधान सचिव म्हणून अश्विनी भिडे यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली. मेट्रो वुमन अशी ओळख असणाऱ्या अश्विनी भिडे ह्या आता मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिव असणार आहेत. अश्विनी भिडे यांचा नेमका प्रवास कसा आहे पाहूया TOP NEWS MARATHIच्या या स्पेशल रिपोर्टमधून. अश्विनी भिडे एकोणीसशे पंच्याण्णवच्या महाराष्ट्र कॅडरच्या I S अधिकारी असून त्यांनी सांगलीतून ग्रॅज्युएशन केल्यानंतर पुढे पुणे विद्यापीठातून इंग्रजी विषयात पोस्ट ग्रॅज्युएशन केलंय. एकोणीसशे सत्त्याण्णव ते एकोणीसशे नव्याण्णव या काळात त्यांनी कोल्हापूर जिल्ह्याच्या सहाय्यक जिल्हाधिकारी म्हणून प्रशासकीय सेवेत सुरुवात केली. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांची बदली करण्यात आली. नागपूरमध्येही त्यांनी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून काम केले. सत्तावीस वर्षाच्या प्रशासकीय सेवेत अश्विनी भिडे यांनी अतिरिक्त विभागीय आयुक्त, राज्यपालांच्या संयुक्त सचिव, मुंबई महानगर विकास प्राधिकरणात अतिरिक्त आयुक्त आणि शालेय शिक्षण क्रीडा विभागाच्या सचिव म्हणूनही काम केलंय. दोन हजार पंधरा मध्ये devendrafadnavis मुख्यमंत्री असताना त्यांची मुंबई मेट्रो तीनची धुरा अश्विनी भिडे यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. मेट्रो तीनचे आरे कॉलनीतील कारशेड उभारण्यात अश्विनी भिडे यांचा मोठा वाटा आहे. मेट्रोमध्ये केलेल्या अनेक सोयी सुविधांमुळे मेट्रो वुमन अशी त्यांची ओळख आहे. राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार असताना अश्विनी भिडे यांची मेट्रोतून बदली झाली आणि त्या पूर्व उपनगराच्या अतिरिक्त आयुक्त झाल्या. त्यानंतर कोस्टल रोड प्रकल्पाच्या प्रमुख म्हणून अश्विनी भिडे यांची नियुक्ती झाली. त्यानंतर eknathshinde यांच्या नेतृत्वाखालील महायुती सरकार सत्तेत आल्यानंतर अश्विनी भिडे यांची पुन्हा मुंबई मेट्रोमध्ये बदली झाली आणि आता त्या मुख्यमंत्र्यांच्या प्रधान सचिव म्हणून कार्यरत असणार आहेत. यासोबतच मुंबई मेट्रोचा पदभारही त्यांच्याकडे कायम आहे.
टूर्स अँड ट्रॅव्हल्स विश्वातील एक विश्वसनीय नाव मँगो हॉलिडेज घेऊन आले आहे धम्माल फॉरेन टूर्स खास तुमच्यासाठी. एक्झॉटिक युरोप सतरा रात्री अठरा दिवस, साऊथ आफ्रिकन सफारी नऊ रात्री दहा दिवस, नॉर्दर्न लाईट्स आठ रात्री नऊ दिवस, दुबई अबुधाबी पाच रात्री सहा दिवस, व्हिएतनाम कंबोडिया आठ रात्री नऊ दिवस. तर आजच आपली सीट बुक करा आणि आपल्या फॉरेन टूर्स मेमोरेबल करा. मँगो हॉलिडेज म्हणजेच अविस्मरणीय सहलीचा अनुभव. मँगो हॉलिडेज, चौथा मजला, स्वजस कॅपिटल, अतिथी रेस्टॉरंटच्या वर, लॉ कॉलेज रस्ता, पुणे चार. संपर्क पुणे त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे पाच किंवा ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी चौऱ्याहत्तर चोपन्न, मुंबई त्र्याऐंशी आठशे एकोणचाळीस पाचशे तीन किंवा शहाण्णव त्रेपन्न अठरा चौऱ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.